मुलांचा डब्बा असो किंवा सकाळचा नाश्ता, हा पौष्टिकच झाला पाहिजे. त्याचबरोबर डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा एक ही उत्तम रेसिपी आहे. हाय हॅलो नमस्कार, Shraddha's Kitchen and Vlogमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक पौष्टिक अशी रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजे मुगाचे डोसे. चला तर मग जराही वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी मूग घेतलेत भिजवलेले. हे मूग मी रात्रीच भिजवत घातले होते. त्याचबरोबर याच्यामध्ये सात ते आठ पालकाची पानं, त्याचबरोबर पाच सहा हिरव्या मिरच्या, एक मूठभर कोथिंबीर, चार पाच लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, थोडंसं जिरं घालायचे म्हणजे अर्धा चमचा, आणि सात आठ कढीपत्त्याची पानं. कढीपत्त्याची पानं ही ऑप्शनल आहेत, तुम्हाला घालायची असले तर घालू शकता, नाहीतर स्किपही करू शकता. आता हे सर्व मिक्सरला आपल्याला बारीक वाटून घ्यायचे, म्हणजे याची फाईन पेस्ट तयार करायची. आणि तुम्ही बघू शकताय की इथे किती छान बारीक वाटले गेले. आता ह्याला एका बाउलमध्ये आपण काढून घेणार आहोत आणि त्याच्यातच आहे ना आपण मिक्सरला जे लागलेलं आपलं वाटण आहे ना, तर ते न वायाला घालवता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्या पिठात मिक्स करणार आहोत. आणि आता हे सर्व छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. यातनं मी सुरुवातीला वाटताना आहे ना अर्धा कप पाणी घातलं होतं, जास्त पण घालू नका, जेणेकरून आपलं हे मिश्रण आहे ना पातळ होईल. आपल्याला ह्याचं बॅटर हे डोशाचं पीठ कसं असतं ना तसं बनवायचं आहे. आणि यात आता मी एक दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ ॲड केले. तांदळाचं पीठ घातल्यानं काय होतं ना की आपले जे डोसे आहेत ना त्याला एक असा छान क्रिस्पीनेस येतो आणि डोसे आपले छान कुरकुरीत होतात. त्यामुळे हे इथे मी दोन ते तीन चमचे तांदळाचं पीठ वापरले. तर तुमच्याकडे जर अवेलेबल नसेल तर तुम्ही नाही घातलात तरी चालेल. असेच जरी डोसे केले तरी चवीला खूप छान लागतात. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे आपल्याला, याच्यात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही आहेत. त्याचबरोबर मी इथे एका साईडला डोशाचा तवा तापण्यासाठी ठेवला होता गॅसवर, तोही आता छान तापलाय. आणि त्याच्यावर थोडंसं पाणी शिंपडून पुसून घ्यायचं आणि त्यावर आपले डोसे छान गोल गरगरीत घालून घ्यायचे. आणि तुम्ही इथं बघू शकता आपल्या डोशाला आहे ना न सोडा घालतासुद्धा जाळी छान येते. आणि मस्त असे गोल डोसे करून घ्यायचे आणि यावर झाकण ठेवून एक दोन मिनटं आपल्याला याची वाफ काढायची आहे. दोन मिनटानंतर आपल्याला याचं झाकण काढून हाय फ्लेमवरच आपल्याला हे डोसे परतवून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय की आपले डोसे छान खालून असे क्रिस्पी होत आहेत आणि आपण याला पलटी करून आहे ना दुसऱ्या बाजूनी भाजून घेणार आहोत. आता जर तुम्हाला हे दोन्ही बाजूनी भाजायचे नसतील तर एकाच बाजूने जरी भाजले तरी चालतात. मी तुम्हाला नेक्स्ट डोशामध्ये दाखवेलच ते, पण हा डोसा मी दोन्ही बाजूनी भाजलाय. तर तुम्ही आता बघू शकताय की वरून तो किती छान असा कलर पण आलाय त्याला आणि छान क्रिस्पी पण झालाय. त्याला मी दोन्ही बाजूनी छान ह्याला भाजून घेते.
तुम्ही बघू शकताय की आपल्याला जी खालची साईड आहे ना ती खूप छान अशी लालसर भाजली गेलेली आणि दुसरी साईड तुम्ही नाही भाजली तरी चालेल. मी इथे दोन्ही बाजूनी हा डोसा भाजून घेतला आहे. आता अशाच प्रकारे दुसरा डोसासुद्धा आपण टाकून घेणार आहोत. आता इथे ना परत तीच प्रोसेस करायची आपल्याला. तवा छान गरम झालेला असतो, त्यात पाणी शिंपडायचं आणि छान डोसे करून घ्यायचे. हे डोसे आणखीन पौष्टिक करण्यासाठी आहे ना तुम्ही भिजवलेले मूगच्या ऐवजी तुम्ही मोड आलेले मूग जरी घेतले ना तर अतिउत्तम, कारण की मोड आलेले मूग हे शरीरासाठी खूप चांगले असतात आणि पौष्टिकसुद्धा असतात, त्यामुळे ते जर वापरले तर खूपच छान. आता इथे मी आहे ना अशाच प्रकारे सर्व डोसे करून घेणार आहे. इथे तुम्ही बघू शकताय की डोशाच्या वरती आपण हे असं कवर केल्यामुळे काय होतं ना की वाफेमध्ये ना आपला डोसा छान भा काय म्हणतात त्याला शिजला जातो किंवा भाजला जातो आणि त्यामुळे हा पटकन होण्यासही मदत होते, वेळ पण लागत नाही जास्त. लहान मुलांसाठी जर तुम्ही डोसे करणार असाल तर याच्यामध्ये मिरची नाही घातली तरी चालते, फक्त जिरा आणि लसूण घाला, यानेच सगळ्या डोशांना आपल्या चव येते. आणि त्याचबरोबर इथे कढीपत्तासुद्धा वापरला आहे मी. तर काय होतं ना बऱ्यापैकी आपण पदार्थातला किंवा भाज्यांमधला कढीपत्ता हा साईडला काढून फेकतो, खात नाही, फक्त फोडणीमध्ये घालतो तेवढाच. आणि ह्या कढीपत्ता हा आपल्या शरीरासाठी मेनली आपल्या केसांसाठी खूप उपयुक्त आहे आणि त्यामुळेच मी इथे कढीपत्ता आहे ना वाटताना घातला आहे, जेणेकरून तो आपल्या पोटात जाईल, कारण बऱ्याच जणांना केसांचे प्रॉब्लेम आहेत आणि केसांसाठी कढीपत्ता खूप उपयुक्त आहे, त्यामुळे तुम्ही जरूर घाला. आता त्याचबरोबर आपल्या इथे डोसे बघा किती छान आपला क्रिस्पी झाला आहे आणि तुम्ही बघू शकताय मी हा डोसा एकाच बाजूनी भाजलाय. अशा प्रकारे तयार आहे इथे आपले मुगाचे डोसे. तेलाचा एक थेंबही वापर न करता आज आपण इथे हे पौष्टिक रेसिपी बनवलेली आहे. डाएटसाठीची ही परफेक्ट रेसिपी आहे आणि त्याचबरोबर लहान मुलांसाठी तर खूपच पौष्टिक आहे. तर त्यामुळे ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर मग पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.